खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परमहंत आचार्य प्रवर श्री मोठे बाबा जाधववाडी देवदत्त आश्रम निवासी पुणे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी शहरासह बोरगाव, चिंचोली, खुलताबाद, फुलंब्री, देवगाव, बोरसर, जळगाव, कन्नड या भागातून भाविक भक्त उपस्थित होते. या प्रसंगी चक्रधर स्वामी यांची भव्य अशी मिरवणूक करण्यात आली. तर पहिल्या दिवशी भोले बाबा चोपडा यांचे सुश्राव्य कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन कन्नडकर बाबा यांनी केले होते.
श्रीकृष्ण नमो नमो, दत्तात्रेय नमो नमो.
ठेवला नाही देवावर कधी मी भरवसा, मज पापी आत्माला भेटेल देव कसा. मुळीचा पात देवा स्वरूप.
तरी सर्व महिला मंडळींना सूचना, आपण सर्व शांतता राखावी आणि पुरुष मंडळींना सूचना, यांनी देखील शांतता राखावी. एका.